अवैध दारू अवैध दारूचे काही तपास
अवैध धंद्यावर कारवाई चालू असते आपले. तीनशे त्रेचाळीस केसेस आहे टोटल आत्ता या वर्षात आपले.
तीनशे त्रेचाळीस केसेस, तीनशे त्रेचाळीस लोकांना कारवाई केली आहे
हो हो
हो, तीनशे त्रे
एक वर्षामध्ये.
एक वर्ष.
एक वर्षामध्ये तीनशे त्रेचाळीस.
शहाण्णव लाख त्रेपन्न हजार चारशे अडोतीस मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्रेपन्न हजार चारशे अडोतीस.
आता या अवैध दारू ठीक आहे, परंतु याची दारू कोण करते? काय प्रकार
मोहाची
हा मोहची दारू ते किती प्रकार आहे आपल्याकडे?
मोहाची
आज भट्टीचे दोन स्पॉट त्याच्यावर कारवाई चालू असतं आपल्या धनगरवाडी आणि जाधववाडीमध्ये
हा हातभट्टी, हातभट्टी आहे का आपल्याकडे?
दोन स्पॉट आहे.
दोन कोणते?
पण दादा हे जातात, कारवाई करतात आणि पुन्हा भट्टी सुरू होते, मग कोणाचा आशीर्वाद?
आशीर्वाद नाही, आपल्या सारख्या कारवाई चालूच असतात सर.
आता कारवाईचा उपयोग काय?
शरद सोनवणे
आता कॅमेरा इकडे आहे.
आता लक्ष झालं होतं पुढं, मला पाठवतच दोन होते. पहिल्या पाच वर्षात वेळ नाही म्हणून आता सगळ्यांनी झालं दोन आणि दोन. हातभट्टी किती होते? दोन.
दोन स्पॉट आहे, जाधववाडी आणि धनगरवाडी. या दोन्हींवर आपल्या सतत कारवाई चालू असतात.
दारूमुळे बळी किती गेले? विषारी दारू या मागच्या पाच वर्षात
नाही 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 नाही.
आपल्याकडे काय झालं? किती आता आपल्याकडे व्हिजिट टीम किती आपल्याकडे? गाड्या किती?
एक गाडी आहे आपल्याकडं आणि चार आठ कर्मचारी आहेत फक्त. दोन तालुक्यात
आम्ही चार आणि आमच्याकडे एक एक कॉन्स्टेबल असे पूर्ण टोटल आठ जणांचा स्टाफ आहे. आमच्याकडे सहा पोलीस स्टेशन आहे, तेवढे आम्ही कव्हर करतो.
दोन तालुके सर, आंबेगाव तालुका पण पूर्ण आमच्याकडे येतो आणि जुन्नर तालुका पण.
आता धर्मगुरूवाले पण नाही,
दोन तालुके आपल्याकडे,
येस, आठ लोकांकडे दोन तालुका.
एम डी पीवाले पण नाही आहेत.
पूर्ण नाही आहे तो, तो अर्धा आहे. पारगाव पोलीस स्टेशन आपल्याकडे नाही आहे, बाकी सहा पोलीस स्टेशन आहे आपल्याकडे.
शनिवारी की हा किंवा उद्या बघू ना आपण, एक लाईन घेऊ.
त्याला चारच कर्मचारी आहे ना, आम्ही चार ऑफिसर आहे.
उद्या उद्या लाईन घेऊ, लाईन घेऊ किंवा संध्याकाळी पण लाईन घेऊ.
चार तर आपल्याकडे जुन्नरचे पुरुष, चार आपले आणि दोन त्याच्यामध्ये मंचर आणि पारगाव.
मंचार घोडेगाव.
मंचर, गोळगाव आणि पारगाव. का पारगावकडे नवीन पोलीस स्टेशन झालं.
हो, ते पण आप ते आमच्याकडे नाही, ते शिरूर विभागाकडे गेलेलं.
पारगाव शिरूरकडे गेला.
एक कोटीचा माल तुमचा सगळा एका वर्षात.
हो, बा एका वर्षात. आणि बाकी रेव्हेन्यू फिगर पण आहे पंचवीस सव्वीसची. लायसन रिन्युअलमध्ये दोन कोटी चाळीस लाख नव्वद
नव्वद हजार आठशे पाच शासनाचा महसूल.
नव्वद हजार आठशे बासष्ट शासनाचा महसूल या वर्षीचा जमा केला आहे रिन्युअलमधून.
जमा केला.
लायसन रिन्युअल जे झाले परमिट रूमचे याचे, त्याच्यातून हा महसूल या वर्षीचा.